हरित वसई संरक्षण समितीच्या माध्यमातून वसईतील पर्यावरण वाचवण्याचा मोठा लढा उभारणारे व ख्रिस्ती समाजाला मराठी भाषेशी नातं जोडणारे एक ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांच्या निधनानं एक महाराष्ट्रामध्ये पर्यावरण कार्यकर्त्याची एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. मराठी भाषेमध्ये लेखन करणारा हा प्रासादिक लेखक आणि सव्यसाची कार्यकर्ता, पर्यावरण चळवळीचा दाक्त्या आज हरपलेला आहे. 93व्या मराठी साहित्य संमेलनाच्या जे उस्मानाबाद इथं भरलं होतं त्याचं अध्यक्षपद फ्रान्सिस दिब्रिटो यांनी भूषवलं होतं. 80-90च्या दशकामध्ये विकासकांची आणि बिल्डरांची नजर वसईवर पडली आणि मोठ्या प्रमाणात वृक्षतोड सुरू झाली, विकासत आले, उंच उंच इमारती उभ्या राहिल्या आणि वसईचं पर्यावरण वाचवण्याकरता फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांनी एक हरित वसई संरक्षण समितीची स्थापना करून बिल्डर लॉबीशी एक मोठा लढा उभारला. त्यांच्याशी त्यांना दोन हात संघर्षही करावं लागलं, पण त्याला न जुमानता ते पर्यावरणाचं काम करत राहिले, लेखन करत राहिले, साहित्य सेवा करत राहिले. अशा एका थोर नेत्याचा अंत झालेला आहे. फादर फ्रान्सिस दिब्रिटो आपल्याला सोडून गेलेले आहेत. मी त्यांच्या कुटुंबियाच्या दुःखामध्ये सामील आहे आणि ईश्वर त्यांना हे दुःख सहन करण्याची ताकद देवो. फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांना माझी भावपूर्ण श्रद्धांजली.